आहे. आणि खरंच बहादुरीचे सिद्धनारावचे घोड आहे. शेवटपर्यंत त्याच घोड्या महाराज फिरले. महाराज मला काय म्हणायचे, जे सच्चा साधू आहे महाराज त्याला जगाच्या मनातलं, मुंगीच्या मनातलं कळतं. मनोगत ओळखी मुंगी यायचे, मुंगीच्या मनात काय चाललं सच्चा साधूला कळतं. ते सहज म्हणलं ते म्हातारं, ते काय नामा म्हणल्याबरोबर अंगाला काटा. काय नाही महाराज, तुमचे दोन पाय पिंडीवर पडले. हा हे बघ नामा, मला दिसत नाही, मी वृद्धापकाळात थकलेलो आहे. ज्या ठिकाणी भगवान शंकराची पिंड नाही बाबा, त्या ठिकाणी माझे पाय ठेवले. या नाही ते दोन पाय उचलून ठेवल्याबरोबर जिथं ठेवलं तिथं पिंड, जिथं ठेवलं तिथं पिंड, चौकून चक्कर आणि चौकून पिंड. दोन गोष्टी नामदेवरायला कळाल्या. एक तर भगवान परमात्मा सर्वत्र व्यापक आहे, हरी सर्वत्र समान. परमात्मा एक दिवशी नाही, परमात्मा पंढरपूर आळंदी काशीत नसून सर्वत्र व्यापक आहे, हे कळलं नामदेवरायला. एक गोष्ट. दुसरी गोष्ट काय कळली तर भगवान शंकर त्याच्या डोक्यावर पाय ठेवले नसून भगवान शंकराने त्याचे पाय आपल्या डोक्यावर घेतले. इतका साधू श्रेष्ठ आहे. त्या दोन गोष्टी कळल्या. खेचर स्वामींनी मस्तकावर हात ठेवला.